Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Nirmal Guidance Point and Academy of Science, Lal Bahadur Shastri Chowk, Mangalwari Peth, Umred.
नमस्कार मंडळी, Vidarbha आवाज न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. चांपा गावात कंपोस्ट क्रांती,कंपोस्ट खड्डा भरू मोहिमेला उत्साही सुरुवात. ODF plus मानांकन, 5000 वृक्ष लागवड आणि पर्यावरणपूरक उपक्रमांसह चांपा ग्रामपंचायतीचा आदर्श पायंडा. स्वच्छ भारत अभियानाला नवे बळ आणि ग्राम स्वच्छतेच्या दिशेने एक पाऊल पुढे. चांपा ग्रामपंचायत उमरेड तालुक्यातील एक छोटंसं पण प्रेरणादायी गाव, जिथे सुरू झाली आहे एक विशेष मोहीम, कंपोस्ट खड्डा भरू, आपलं गाव स्वच्छ करू. या मोहिमेचा शुभारंभ जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी कपिल कलोडे यांच्या हस्ते करण्यात आला. नाफेड टाक्यात शेण, माती, गोमूत्र आणि ओला कचरा टाकून सेंद्रिय खत तयार करण्याची प्रक्रिया नुकतीच सुरू करण्यात आली. या उपक्रमात गावातील महिला बचत गट, युवक मंडळ, शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झालेत. ग्रामपंचायतीच्या सरपंच सोनाली अतिश पवार यांचे गावकऱ्यांना एकजुटीने पुढे येण्याचे आवाहन. चांपा ग्रामपंचायतने यापूर्वीही माझी वसुंधरा अभियान 5.0 अंतर्गत उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. गावात 5000हून अधिक वृक्षांची लागवड, 50 सौर पथदिवे, रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम, 2.5 हजार CC बंधाऱ्यांचे बांधकाम आणि प्लास्टिक बँक सारखे पर्यावरण उपक्रम राबवले गेले आहेत. गावाने ODF plus मानांकन मिळवून स्वच्छतेच्या दिशेने एक मोठी झेप घेतली आहे. कंपोस्ट खड्डा भरू मोहिमेचा उद्देश फक्त कचरा व्यवस्थापन नव्हे, तर पर्यावरण स्नेही गाव घडवणे हा आहे. अशाच सकारात्मक आणि प्रेरणादायी बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Vidarbha आवाज न्यूज. Vidarbha आवाज न्यूजसाठी सतीश तुळसकर.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.